श्रीराम. प्रिय चिरंजीव गुडाकेश राधास अनेक शुभाशीर्वाद. तुझ्या यशाचा आनंदोत्सव शब्दात व्यक्त करणे कठीण आहे. तू जिद्दीने व कष्टाने हे यश संपादन केलेस. निकालादिवशी दुपारी दोन वाजता तुझा फोन, आजी पंच्याण्णव टक्के मार्क, सुटले बाबा, हे शब्द अजूनही कानात घुमत आहेत. विज्ञान प्रदर्शनातही तू असेच यश मिळवलेस व मला येऊन घट्ट मिठी मारलीस. तो प्रसंग एका क्षणात डोळ्यापुढून सरकत गेला. आपल्या घरातली तू पहिली नात. तुझ्या आगमनाने घरात आनंदाचे नवे सूर उमटले व तुझ्या पावलांनी घर उजळले व आज या यशाच्या पावलांनी सारे कुटुंब उजळले. आठवतात ते दिवस. तू लहान होतीस तेव्हा रोज झोपताना एक नवी गोष्ट लागायची. रामा रामा म्हटल्याशिवाय तू झोपत नव्हतीस. गोष्टीत कुठे चुकलेलं चालायचं नाही. संदर्भ तुझ्या लक्षात राहायचा आणि ठाण्यात सकाळी उठल्या उठल्या माणगाव काकू नकोच सूर असायचा. तेव्हा तुझ्या डोळ्यात पाणी व भीती होती. पण शाळेत जाताना मात्र डोळ्यात थोडी भीती, पण कुतूहल व उत्सुकता खूप. पहिल्यांदा शाळेत जाताना तू रडलीही नाहीस. त्याच शालामातेच्या संस्काराने व आत्मविश्वासाने तू पुढे जात आहेस हे पाहून मन भरून येत आहे. तुझ्या प्रत्येक प्रयत्नात रामाची भक्ती, विष्णुसहस्त्रनामाची शक्ती आहे. म्हणूनच तू हे यशाचे शिखर गाठू शकलीस. दहावीची परीक्षा म्हणजे गुणांची स्पर्धा नाही, तर त्यात मेहनतीचा, जिद्दीचा आणि स्वप्नांचा एक सुंदर पाडाव आहे व तो तू उत्तम मार्क मिळवून पार केलास. या यशात गुणांबरोबर कर्तृत्व, भक्ती, देशाभिमान आहे. आता तुझ्या भावी जीवनाच्या प्रवासात तुझ्या डोळ्यापुढे अनेक मार्ग आहेत. तेव्हा तू कोणत्याही मोहाला बळी पडू नकोस. कारण आत्तापर्यंत गुरुजन व आई यांचं बोट धरून तू हे यश मिळवलंस. त्यात धाक व प्रेम होते. आता ते बोट सुटले जाणार आहे. इथून पुढे तुला स्वतःला निर्णय घेऊन आपल्या क्षमता ओळखून आत्मविश्वासाने योग्य अभ्यासक्रमाची निवड करावयाची आहे. स्वधर्म व कर्तव्य ओळखून योग्य दिशा निवड. स्वधर्मे निधनम श्रेयः. यश परीक्षेतील गुणात नसतं, तर ते शिकण्याच्या प्रवृत्तीत असतं. ज्ञान मिळवण्यावर भर दे, आत्मविश्वास ठेव. हे शिखर गाठताना यश अपयश यांचा अडथळा असणारच. तेव्हा यशाने हुरळून जाऊ नकोस, तर अपयशाने खचू नकोस. समतोल वृत्ती ठेव. इथं तुला भगवद्गीता व श्रद्धाच मार्ग दाखवेल. यश म्हणजे प्रामाणिक प्रयत्न, तर अपयश म्हणजे चुका सुधारण्याची संधी. संकटे म्हणजे कसोटी. देवाने घेतलेली आपली परीक्षा, त्यालाच धैर्यानं तोंड देणे, त्यालाच स्वधर्म स्वकर्म म्हणतात.
हे तुझे सोळावे वर्ष जसे धोक्याचे आहे तसेच ते मोक्याचे आहे. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली व समर्थ श्री सद्गुरू रामदास स्वामी या वयातच भक्तिमार्गाचे मार्ग अधिकारी झाले, तर स्वामी विवेकानंद या वयातच भक्ती, ज्ञान व देशाभिमानाचे मार्गदर्शक ठरले. थोडक्यात काय, कोणत्याही क्षेत्रातील श्रेष्ठ व्यक्ती ही या वयातच ध्येय ठरवते व सातत्याने प्रयत्न करीत असते व ती व्यक्ती त्या क्षेत्रात यशस्वी होते. मग ते क्षेत्र कोणतेही असो, भक्तीचे वा विज्ञानाचे असो. हा आदर्श तू डोळ्यापुढे ठेव. आता जीवनातील ज्ञानाचा हा दुसरा टप्पा सुरू करावयाचा आहे, तो तू आत्मविश्वासाने आणि सकारात्मक विचाराने सुरू कर. राधा, आता थोडी गंमत, खरंच गंमत. राधा लवकर उठ, राधा पाढेपाठ कर, पटकन आवर. आता तू लहान नाहीस तर काही वेळेला तू मोठीही नाहीस, ही वाक्ये कानावर पडायची. पण आता ती नक्कीच पडणार नाहीत, कारण तू उत्तम यश मिळवून दाखवले आहेस. ज्या विषयात कमी मार्क आहेत त्यासाठी तू नक्की मेहनत घेशील. आता तुला तुझी चूक समजली आहे आणि ती चूक तू परत होऊ देऊ नकोस. तशी तू समजूतदार आहेस. आई बाबा म्हणजे घरच्या घराच्या नेटवर्कचे टॉवर्स, सिग्नल कधीही कमजोर होऊ देणार नाहीत. संयमाची परीक्षा देणारी तू, तर धीराचा पहिला धडा म्हणजे आई बाबा. आई बाबा म्हणजे ब्लूटूथ स्पीकर, सिग्नल मिळताच त्यांच्या सूचना स्पष्ट ऐकू येतात. बाबा ए टी एमचे मालक, पण पासवर्ड मात्र कधीच उघडत नाहीत. आई म्हणजे गुगल मॅप, रस्ता चुकला तरी योग्य मार्ग दाखवणार. आई म्हणजे अँटीव्हायरस, जीवनातील त्रास सहज दूर करणारी असते. असो, म्हणून इथे ते तुझे मित्र आहेत. तू तुझ्या आवडीचा योग्य अभ्यासक्रम नक्कीच निवडशील. त्यात तुझी स्वतःची उन्नती तर असेलच, पण त्याबरोबरच समाज, देश यासाठी तू प्रयत्नशील असशील. दे इथे कर्तव्यनिष्ठा, श्रद्धा व सातत्य हेच तुझे मार्गदर्शक असावेत. सद्गुण, नम्रता व भक्ती यांचा विसर पडू देऊ नकोस. साधी राणी उच्च विचारसरणी हे तत्त्व अंमलात आण. अभिमान शत्रू मोठा, सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध गुरूंचा, मारावा तो समूळ नामाने. ही महाराजांची शिकवण ध्यानात ठेव. अहंकाराला थारा देऊ नकोस. त्यासाठी तुला भगवद्गीता मार्गदर्शक ठरेल. त्या दृष्टीने तू तिचे पाठांतर या वयातच कर. गीतेतील अठराव्या अध्यायातील सदुसष्टावा श्लोक नीट पहा. तो दोष स्वीकारून मी तुला पुन्हा पुन्हा पाठ करण्याचा आग्रह करत आहे. बालपण तारुण्य, वृद्धापकाळ या तीनही टप्प्यात गीता योग्य मार्ग दाखवते हे कळण्यास आम्हाला खूप उशीर झालाय, पण आमची ती चूक तू लवकर सुधार. म्हणूनच कळकळीने आणि तळमळीने ती पाठ करण्याचा सारखा तगादा लावत आहे. नियतं कुरु कर्म त्वं हे भगवंतांचे सुंदर सुवचन लक्षात ठेव. यत्न कसून करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वदा करता. आता इथे अभिनंदनपर उपदेश पत्रास पूर्णविराम देते. चिरंजीव मकरंदला अनेक आशीर्वाद. ची सौ सुखदास आशीर्वाद. आजीसी साष्टांग नमस्कार. चिरंजीव श्रीनिधीला गोड पापा. तुझीच रामाजी.